समन्वय समितीचा.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सेवक संच शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करून शाळा तेथे मुख्याध्यापक पद मंजूर करण्यात यावं. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीनं शंभर टक्के अनुदान जाहीर करण्यात यावं. पवित्र पोर्टलवरील नि- शिक्षक नियुक्ती ताबडतोब करण्यात यावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मान्यता देण्यात याव्या. यांसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज धुळे मुख्याध्यापक संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना. एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पुण्याला महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाची राज्यस्तरीय आमची कार्यकारिणी सभा झाली आणि त्या सभेमध्ये ठरल्याप्रमाणे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यभर सर्व शाळा बंद करायच्या, महामोर्चा काढायचा, आंदोलनं करायची, धरणे धरायची, निवेदनं द्यायची. आणि हा जो विषय याच्यामध्ये प्रमुख फक्त पंधरा मागण्या आहेत आणि याच्यासाठी संपूर्ण राज्यभर खाजगी शिक्षण संस्था चालक संघटना असेल, मुख्याध्यापक संघटना असेल, सर्व पक्षीय माध्यमिक शिक्षक संघटना असेल, त्याच्यामध्ये टी डी एफ असेल, शिक्षक परिषद असेल, भाजप प्रणित असेल, राष्ट्रवादी प्रणित असेल, स्वाभिमानी असेल आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी संघटना अशा जवळपास राज्यभराच्या बेचाळीस संघटना याच्यामध्ये आज एकत्र येऊन आणि संपूर्ण राज्यभर जिल्हा स्तरावर हे कार्यक्रम सुरू आहेत. काही ठिकाणी महामोर्चा आहेत, काही ठिकाणी धरणं आहेत, काही ठिकाणी आंदोलन आहेत, काही ठिकाणी निवेदन आहेत. आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण या सर्व ज्या संघटना आहेत शैक्षणिक संस्था चालकांची, मुख्याध्यापकांची, शिक्षकांची, शिक्षक कर्मचाऱ्यांची, ज्युनियर कॉलेज, कनिष्ठ महाविद्यालयीन टप्पा अनुदानित आणि सर्वच ज्या काही संघटना आहेत याच्यामध्ये पहिली जी मागणी आहे याच्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त ज्या विनाअनुदानित, अंशतः विनाअनुदानित ज्या काही या शाळा होत्या याच्यासाठी जे शिक्षक शिक्षक कर्मचारी होते त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय की पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो काही शासनाने संच मान्यतेचा एक शासन निर्णय काढलेला आहे याच्यामध्ये विद्यार्थी संख्येची अट खूप मोठी केलेली आहे आणि खूप शिक्षक आणि शिक्षक कर्मचारी अतिरिक्त होणार आहे, याच्यामध्ये दुरुस्ती झालीच पाहिजे. आता पूर्वी नव्वद विद्यार्थी असतील तर ते मुख्याध्यापकाचं पद होतं, शंभर असेल तर ते प्रपोज मुख्याध्यापक पद होतं, आता एकशे एक्कावन्नची अट केलेली आहे. तीन वर्गाची शाळा असेल तर तिथं मुख्याध्यापकच राहणार नाही, म्हणून प्रत्येक शाळेला मुख्याध्यापक असला पाहिजे, याच्यासाठी संच मान्यतेमध्ये दुरुस्ती झाली पाहिजे.
प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज असेल, टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने शाळेच्या वयाचा विचार करून शंभर टक्के अनुदान शासनाने जाहीर केलं पाहिजे. पवित्र पोर्टलद्वारे जी काही शिक्षक भरती प्रक्रिया आहे आणि अनेक दिवसापासून त्याची वाट सर्व संस्था चालक शाळा पाहत आहेत. आज शाळांमध्ये शिक्षक नाहीत आणि म्हणून पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती त्वरित झाली पाहिजे आणि जर होत नसेल तर मग ती शिक्षक नियुक्तीची परवानगी संस्था आणि शाळांना दिली गेली पाहिजे. शिक्षकाच्या कर्मचाऱ्यांना मान्यता मिळाव्यात.
दरम्यान लवकरात लवकर मागण्या मान्य करण्याची विनंती यावेळी मुख्याध्यापक संघाच्या वतीनं करण्यात आली असून मागण्या मान्य न झाल्यास यापुढे देखील आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. आंदोलनादरम्यान मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आर व्ही पाटील, सचिव यू डी तोरवणे, अजय भदाने, महेश मुळे, रवींद्र वाणी, सुधीर समीर, प्रदीप भदाणे, योगेश ठाकरे यांच्यासह शिक्षक वर्ग आणि मुख्याध्यापक संघाचे विविध पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.